या पॅनल प्रमुख सचिनजी देशमुख, तसेच आमचे निवडणुकीस उभा टाकलेले भारसाखळे मामा आणि वाळवंटे विष्णू दत्तराव, दोन्ही उमेदवार या मतदारसंघातून या 3 नंबर याच्यातून उभे राहिले. मी आपल्याला एवढंच सांगेन, आपण जिथं बसलात तिथं या तुमच्या वाघाने काम केलं. म्हणजे काहीतरी तुमची तळमळ होती म्हणून केलं ना. ते चिखल होता, पाणी होता, जे काय होतं, पण तळमळ होती एक मनामध्ये की आपण इथं या भागाचं आपण काहीतरी प्रतिनिधित्व करतोय. आणि सफाई कामगारला हे सगळं दिसतं. तेही स्वतः सफाई कामगार आहेत आणि सफाई कामगार असल्यामुळे त्यांना ती सफाईची व्यथा त्यांनाच कळते. आणि मी पुष्कळ दिवसापासून भारसाखळे मामाला ओळखतो. शांत स्वभाव आहे त्यांचा, लोकांच्या कामाला आवर्जून जर बोललं तर हाकेला हो देतात ते, हाक मारले तर हो देतात ते, आणि प्रत्येकाचं काम करायचं ते प्रयत्न करतात. प्रत्येकाला जे काय तुम्हाला त्रास असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तिथे धावून जातात. असं एक नेतृत्व आम्ही या 3 नंबर वार्डमधून उभं केलेलं आहे. दुसरे आपले वाळवंटे आहेत, हेही लोकांची सेवाच करतात. एक भीष्म पितामह आहेत आणि एक तरुण आहे समजा, एक अर्जुन म्हणू आपण आणि एक भीष्म पितामह म्हणू. आणि मी खरंच सांगतो, भारसाखळे मामासारखा माणूस नाही मी पाहिला. मुंबईमध्ये आले, मुंबईमध्ये बरेच लोकांना घेऊन आले होते, आंदोलन केलं. काय गरज आहे का आंदोलन करायची? कशामुळे आंदोलन केलं त्यांनी? आंदोलन तुमच्यासाठी केलं, सफाई कामगारासाठी आंदोलन केलं त्यांनी. 2 पैसे त्यांना पगार जास्त मिळावा म्हणून केलं त्यांनी. एखाद्याचं कुणी घरचं समजा नोकरीला आहे, नोकरीला असताना काहीतरी ऍक्सिडेंट झाला, काहीतरी झाला, काही झालं तर त्या मुलांना नोकरी मिळावी, त्याला त्याचा जे काही पगार असेल काय असेल त्याला वेळेत मिळावा, अशा काही गोष्टी ते स्वतः करतात. त्यांची म्हणजे आताही या वयामध्ये बी रिटायरमेंट झाल्याच्या नंतर सेवा करायची इच्छा आहे, तर ती तुम्ही पूर्ण करणार आहेत का नाही सांगा.
त्याच्यामुळे निश्चित आपण येणाऱ्या 15 तारखेला आपलं ऑटो चिन्ह आहे, भारसाकळे मामाचं ऑटो चिन्ह आहे आणि वाळवंटीचं कबशी आहे, या दोघांवर बटन दाबून दोघांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नाकर गुट्टे साहेब फक्त आणि फक्त भारसाकळे मामाच्या प्रेमासाठी गंगाखेडहून इथं आलेले आहे. एखाद्या माणसाला जर जीव लावायचा ठरवला तर आमदार रत्नाकर गुट्टे साहेब कधीच मागे पडत नाही. आज सकाळी मी त्यांच्या घरी होतो, सकाळपासून त्यांची तब्येत खराब होती, पण भारसाकळे मामाच्या कार्यक्रमाला मला जायचंय, त्यांनी आराम केला, डॉक्टरकडून औषधं घेतले, पण त्यांचे मी फोन केल्यानंतर ते झोपलेले होते. साहेबाला म्हणलं, साहेब असं असं तुम्ही म्हणले होते. सचिन मी यायलो, भारसाकळे मामाच्या लोकांना सांग थांब, मी 8 वाजेपर्यंत येतो. असा इतका जीव लावणारा माणूस आहे. आणि तुमचं आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी परभणी शहरामध्ये यशवंत सेनेच्या माध्यमातून, परभणी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून शहरामध्ये आपण 18 जागा लढवत आहोत. महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेचा कर्मचाऱ्याचा प्रतिनिधित्व असावा, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या बाजू मांडणारा प्रतिनिधित्व असावा, ह्या कारणासाठी आणि फक्त ह्या कारणासाठी माननीय आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांनी के.के. भारसाकळे यांना कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवायचं ठरवलेलं आहे. आज साहेब इथं जे बसलेले आहे ते स्वच्छता कॉलनी आहे. आपल्या निधीमधून हे शहीद पोचीराम कांबळे सभागृहासमोर हे गट्टूचं काम जे आहे ते फक्त आणि फक्त आपल्या निधी आपण दिल्यामुळे झालेलं आहे. गेल्या 30 वर्षापासून या कामाची मागणी होती, पण के.के. भारसाकळे साहेबांनी शब्द टाकला आणि साहेबांनी पटकन त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला डीपीडीसीतून.
माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार आमचे रत्नाकर गुट्टे साहेब यांची आम्ही जाहीर सभा ठेवली होती आणि ती चांगल्या प्रकारे थाटामाटात जाहीर सभा संपन्न झाली. थोडा वेळ का होईना पण चांगली सभा झाली आणि खरोखरच आमच्या गुट्टे साहेबांनी जे आश्वासन दिले ते आतापर्यंत पाळले आणि यापुढेही पाळतील. काही त्यांनी शब्द दिले, मी विकास कसा करीन, कोण्या प्रकारे करीन, त्यामुळं आमचा खरोखर गुट्टे साहेबावर विश्वास आहे. आणि मी प्रभाग क्रमांक 3च्या नागरिकाला सांगू इच्छितो, जर मला आपण भरघोस मताने जर विजय केलं, मी जे आपण संधी दिली तर त्या संधीचं सोनं जरूर करीन आणि गुट्टे साहेबाच्या जे वचन दिलंय त्यांच्या यांना मी तडा जाऊ देणार नाही. मी आपल्या परीनं जसं अहोरात्र काम करतो यापुढेही काम करीन. कर्मचाऱ्याचा असो या नागरिकाचा असो, मी जोमाने काम करीन. आणि आजची सभा भूतो ना भविष्य अशी आमच्या प्रभाग क्रमांक 3ची झाली. आणि नक्कीच त्यांच्या उमेदीमुळं त्या मला एक उमेद जागली की माझा विजय विजय माझा आणि वाळवंटे माझा सहकारी पुरस्कृत उमेदवार यांचा विजय निश्चितच होईल अशी मला अपेक्षा आहे.